गणेश चला शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे एकतीस गणेश, एकशे एकतीस,
हो दाजी एकच आहे नाही.
पस्तीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न,
दाजी एकच आहे. एक नंबर आहे. गोळे एकशे अकरा, बारा, पंधरा, गोळे नाही.
चाळीस, पन्नास, पन्नास रुपये कर वाळून जा चार.
बदला बीट पन्नास रुपये दहा किलो.
बोला चला दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. ओ कामठे, कामठे कुठे कामठे?
आले आले आले.
तीस रुपये, तीस रुपये.
बुगी बीट तीस रुपये दहा किलो.
दोन आठशे अठ्ठ्याण्णव. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर. चला शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीस. चला एकशे बेचाळीस, चला एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस,
बीट एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी.
चाळीस, पन्नास, पन्नास रुपये किती लागत?
बदला बीट पन्नास रुपये दहा किलो.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये निखिल नगर.
बुगी बीट पंचेचाळीस रुपये दहा किलो.
सत्तर, ऐंशी, शंभर. मला शंभर रुपये, शंभर, एकशे एक, मला एकशे एक रुपया, एकशे पाच रुपये, मला एकशे पाच, मला एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये गंगाधर.
गोळा बीट एकशे दहा रुपये.
मला मला शंभर रुपये, शंभर, मला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस. मला एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये मान. मला तीस रुपये, तीस, मला तीस रुपये, मला एकतीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये कशाला कर रे. मला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, मला शंभर रुपये, एकशे एक, मला एकशे एक रुपये, एकशे एक, एकशे एक रुपया, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये काम ठेकर अकरा.
गोळा बीट एकशे पाच रुपये दहा किलो.
मला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकतीस,
दोन लागतात का रे? बीट बीट सोळा टाकले आठ दिवस नाही टेन्शन.
मला एकशे एकतीस.
हो सर नमस्ते. सरांना गेला गेला सरांना गेला सरांना अहो तुम्ही काय एवढे मोठे मोठे सरांना तुम्ही.
नाही, आमचं आम्ही काय माणसं आहे. घेत
मला एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, मला एकशे अकरा रुपये, बोला एकशे बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस, बोला एकशे वीस, एकशे वीस, एकशे पंचवीस, बोला एकशे तीस, बोला एकशे तीस रुपये, तीस, एकोणचाळीस, एकशे एकोणचाळीस, एकशे एकोणचाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बोला एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस,
आपण हातच नाही त्यामुळे आपला हात नाही लागणार. शिवी दे, ज्याचा हात लागेल त्याला
बोला एकशे एक्केचाळीस,
त्याला हात ज्याचा हात लागेल त्याला शिवी दे.
बोला शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, बोला एकशे पंचवीस, एकशे तीस, बोला एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस काम ते एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, बोला एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे एक, दोनशे एक, दोन तिकीट दोन सज्जल दोन गंगाला, एकशे अकरा, एकशे बारा, पंधरा, एकशे वीस, एकवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, बोला एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न करे बारा, एकशे बारा, एकशे सोळा,
पंचवीस,
आज सुट्टी आहे का तिकडं?
एकशे सोळा, एकशे सोळा येणार.
का बरं कमी आलं भाव?
बोला ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, एकशे वीस, बोला एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये.
एकशे अकरा, ए मला
एकवीस, पंचवीस, एकशे तीस. बोला बोला एकशे अकरा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकसष्ट, एकशे एकसष्ट, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये रंगा.
नादो.
ए, किती वाला आहे बाबा? बावीस. बर चालते.
वाढ एकशे एकाहत्तर चल.
चला एकशे एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पंच्याण्णव, बोला पंच्याण्णव, दोनशे, दोनशे एक, बोला दोनशे एक, दोनशे एक रुपये मी दोनशे पाच.
ऐंशी, एक रुपया. वाढ दोनशे एक चल.
जो वार आहे तो वाटप करणार. दोनशे पाच, सहा, नऊ, दहा, अकरा, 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 बारा, दोनशे बारा, दोनशे बारा, दोनशे बारा रुपये, तेरा, दोनशे तेरा, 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 बोला पंधरा, दोनशे पंधरा, सोळा,
सहा माणसा दहा, तेरा तेरा सोळा सोळा
ए अरे किरण दोनशे वीस म्हणतोय,
दोनशे, दोनशे सतरा, दोनशे सतरा,
वीस म्हटलाय तो.
हा होणारे वीस होणारे वाले. का इथे ना मार्केटला तेच चांगले ते आम्हाला असणार बरोबर. अरे पण आज त्याच्या त्याच्या झेंड्यावर आहे ना, तू तुझ्या झेंड्यावर असल्यावर
दोनशे सतरा,
आम्हालाच बरोबर घेतो, आम्हाला ती खरेदी चांगली.
जमत
ए दोनशे सतरा कुणी आहे का? किरण शिंदे दोनशे सतरा.
किरण देवाला सहमती.
हे सचिन आणि किरण दोघांना. चला
अठरा बावीस
अठरा पुढे. अरे बावीस आहे. हो मामा बावीस कुठे आहे? अठराशे. अरे एकशे एक, एकशे दहा, अकरा, पंधरा, वीस, एकशे एकवीस, पंचवीस, सव्वीस. ए कर रे दोन कर ते, त्याला दोन कर रे.
गोळा बीट एकशे सव्वीस रुपये दहा किलो.
एकशे अकरा, बारा, एकशे बारा, एकशे बारा तरी याला पाच. तेरा तेरा.
मला एकशे एकावन्न.
बोला एकशे एक्कावन्न, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे, दोनशे एक, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा.
दोनशे, दोन माणसं
रेवन शेटला कर रे. एकशे चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, बोला एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये. ए, याला दोन, याला एक साठ रुपये. दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे वीस, दोनशे एकवीस, बावीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये गंगाकर.
बारा कर माणसं दोन कर दोन कर डबल नाही तुम्हाला लय चोवीस आहे.
बोला वाशीला खपत आहे बरं काय. तीस रुपये एमजी कर रे, कोणाला देऊ नको.
बीट तीस रुपये दहा किलो.
हा तुला अकरा, पंधरा, वीस रुपये, एकशे वीस रुपये एमजी कर रे.
चला ए चला पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस, एक नंबर बोला, एकशे एक्कावन्न, बावन्न ते पोराचा, पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये बोला, तेरा बोला, एकशे पंचावन्न, छप्पन, एकशे छप्पन. तुल तुला नको आहे ना? एकशे छप्पन बोल. तू घे, तू तुला लागेल एकशे. ए एवढे एकशे साठ रुपये वक्कल का? आणि तुला किती पाहिजे?